नमस्कार, मी रेखा दामुगडे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये भाजपने आतापर्यंत काय काय कामं केलेली आहेत?
नमस्कार, मी अशोक पाटील. मातावळी लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून आज कुठलंही काम पाण्याचं असू दे, लाईटचं असू दे किंवा कुठला कचरा वगैरे असू दे, रस्त्याचं काम असेल, ज्या ज्यावेळी नवऱ्यांना फोन केला जातो त्याच्यानंतर ते तत्काळ ते एक दिवस, मॅक्झिमम एक दिवस, एक ताससुद्धा तसं किरकोळ काम असेल एक तासात होतं आहे. तसं वेळ लागणार असेल तर एखादा दिवस जाऊन ते काम पूर्ण होतं आहे आणि काम पूर्ण केल्यानंतर त्यांचा परत फोन येतो की यांना हे तुमचं काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजे कार्याच्या बाबतीत एवढे तत्पर आहेत. त्यामुळं आम्हाला दुसऱ्या आता कुठल्या उमेदवाराची तशी विचार करण्याची करायची गरजसुद्धा नाही. तेवढं त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे. आपल्या इथं जे जवळ ज्या भुयारी गटार वगैरे होत्या मोती चौकापासून ते गणपती मंदिरापर्यंत गेल्या पस्तीस वर्षाच्या काळा काळामध्ये ते सगळे पूर्वत्वाला गेले आहेत. रस्ते, पाणी, लाईट, रस पाणी लाईटचा काय प्रॉब्लेम तसा नाही. रस्त्याचे काही किरकोळ थोडे बहुत कामं आहेत, ते होऊन जातील, ते काय म्हणजे फार मोठा विषय नाही, पण ते काम त्यांच्याकडून होऊन जाईल. सदैव कामाला तत्पर असतात ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. काम एक दिवस चार दिवस मागं पुढे होईल हा विषय आहे, कारण कॉर्पोरेशनचं काम म्हटलं तर वैयक्तिक स्वतः ते लगेच आज सांगितलं उद्या असं होत नाही, हे आम्ही समजून घेतो. पण ती कार्यतत्पर जी दाखवतात, जे कामाच्या वेळी हजर राहतात आणि सहानुभूती लोकांच्याबरोबर दाखवून काम करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, त्यामुळं त्यांच्याबद्दल आमच्या वॉर्ड नंबर सतरामध्ये प्रचंड आस्था आणि आपुलकी लोकांच्यामध्ये आहे.
प्रभाग क्रमांक सतरामध्ये इतर पॅनल आता सध्या निवडणूक लढत आहे, त्यांच्या मतावर काय परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, मला असं काय वाटत नाही, कारण त्यांचं काम आणि लोकांचा संपर्क इतका चांगला आहे, त्यामुळे कोणी कुठं गेलं इकडे गेलं तरी त्याचा काय त्यांच्यावर काय मोठा परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही. कारण आत्ता सध्या जर राजकारण बघितलं तर सकाळी असणारा दुपारी वेगळ्या पक्षात असतो, दुपारी असताना संध्याकाळी वेगळ्या असतो, हे आता लोकांना समजून गेले. आणि आता या स्थानिक निवडणुकामध्ये लोक कुठल्या पक्षापेक्षा काम करणारा जो उमेदवार आहे हे बघतात आणि त्या बाबा बाबतीमध्ये हे नवले अग्रेसर आहे. त्यामुळे त्यांच्यावर काय परिणाम होईल असं मला तरी अजिबात वाटत नाही.
आपल्या प्रभागामध्ये पाण्याच्या टाकीचं जे काम होतं ते कधी करण्यात आलेलं आहे?
महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन झालं आहे. म्हणजे साधारणपणे वॉर्ड नंबर सतरामध्ये आमचा जो एरिया आहे त्यामध्ये आमच्याकडे काही पाण्याचा प्रॉब्लेम नव्हता. त्या गणपती मंदिराच्या पासून पुढच्या भागात थोडासा प्रॉब्लेम होता, पण ती पाण्याची टाकी झाल्यापासून तो सुद्धा प्रश्न आता सुटलेला आहे.
तर प्रभाग क्रमांक सतरामधील रहिवासी रोहित हिडदुगी यांच्या सतरामध्ये कामकाज कसं झालेलं आहे याबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक सतरामध्ये भाजपने जे आतापर्यंत कामं केलेली आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आणि भाजपने जे चिल्ड्रन पार्क भाजपच्या निधीमधून चिल्ड्रन पार्क जे केलेलं आहे ते व्यवस्थित पद्धतीनं त्याचं कामकाज झालेलं आहे का?
हां. भाजपने जो चिल्ड्रन पार्क तयार केलेला आहे त्या या एरियामध्ये चिल्ड्रन पार्क नसल्यामुळं बऱ्याचशा लहान मुलांना त्याचा सोय चांगली झालेली आहे.
काम चांगलं झालेलं आहे. गार्डनमध्ये वॉकिंग ट्रॅक वगैरे असल्यामुळे वयस्कर लोकांनाही फिरायला चांगलं झालेलं आहे. फक्त एवढाच विषय आहे की शनिवार रविवारी जो काय तिथं ट्रॅफिक होतो किंवा गर्दी होते, त्या ट्रॅफिकच्या व्यवस्थेसाठी काय तर प्रयत्न नगरसेवकांनी केला पाहिजे. आणि गार्डन बाबतीत बोलायचं झालं तर धुळीमुळं जे काही म्हणजे गार्डनमध्ये जे काही धूळ उडते आहे त्यामुळं मुलांच्या आरोग्याला पण हानिकारक आहे. त्याच्याकडेही लक्ष देऊन पुढं भावी जे नगरसेवक येतील त्यांनी त्याच्याकडे जरा लक्ष देण्यात लक्ष दिलं पाहिजे.
आणखीन काही समस्या तुम्हाला आहेत का?
प्रभाग क्रमांक सतरामध्ये राजमती ग्राउंडच्या शेजारीच आम्ही राहतो. त्यामुळं राजमती ग्राउंडवर होणाऱ्या कार्यक्रमांच्यामुळे लहान मुलांना खेळायला जागाच राहत नाही आहे आणि ज्या वेळेला कार्यक्रम घेतले जातात त्यावेळेला आवाजामुळं भयानक त्रास होतो. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट ऑलरेडी दिलेल्या आहेत, पण पोलीस येऊन परत त्या त्या दिवशी पुरता आवाज बंद होतो, परत दुसऱ्या दिवशी आवाज वाढतो व ते जे काय कार्यक्रम ग्राउंडवर घेतले जातात त्यामुळं आजूबाजूला पार्किंगकडं दुर्लक्ष केल्यामुळं गाड्या वाटेल तसं वेडेवाकडे लागतात, त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांना भयानक त्रास होतो. आम्ही शेजारीच राहत असल्यामुळं आमच्या घरासमोरून आमच्याच गाड्या काढायला येत नाहीत, अशी एकेदा म्हणजे असा प्रसंग एकेदा येत असतो. त्यामुळं आमची इच्छा अशी आहे की कार्यक्रम व्हाव्यात, त्याला साऊंड लिमिटेशन्स असाव्यात, टाईम लिमिटेशन्स असावं, जेणेकरून तिथं राहणाऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये व जे भावी नगरसेवक निवडून येतील त्यांच्याकडनं ही अपेक्षा आम्हाला आहे.
धन्यवाद.